अहिल्यानगर येथील निळवंडे कालवा परिसरात मारहाण करून दहा लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने चार आरोपींना जेरबंद केले आहे, तर त्यांचे दोन साथीदार फरार आहेत. दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी घडलेल्या या घटनेबाबत बापूसाहेब रामदास गागरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. फिर्यादी हे दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी त्यांच्या घरातून ड्रायव्हरला घेण्याकामी वाकडी येथे जात असताना एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनाने पाठलाग करून निळवंडे कालव्याच्या जवळ फिर्यादीस हत्याराच्या धाकाने जीवे ठार मारण्याची धमकी देऊन बळजबरीने त्यांच्या वाहनात बसवले व एका निर्जन ठिकाणी असलेल्या गोडाऊनमध्ये नेऊन फिर्यादीस मारहाण करून दहा लाखाची खंडणी मागितली. पैसे देतो असे सांगितले असता त्यांनी फिर्यादीच्या डोळ्याला पट्टी बांधून आरोपींकडील चारचाकी वाहनात बसवून फिर्यादीस शनी शिंगणापूर फाट्याजवळ सोडून दिले. त्यानंतर फिर्यादीस फोन करून खंडणीचे पैसे कधी देणार आहे, जर तू पैसे दिले नाही तर तुला व तुझ्या कुटुंबाला ठार मारून टाकू अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अपहरण व खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एलसीबीचे पथक या गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना गोपनीय माहिती मिळाली की हा गुन्हा ओम अशोक थोंबरे व अजय शंकर हुलावळे यांनी त्यांच्या साथीदारासह केला असून ते कोथरूड, पुणे येथे आहेत. पथकाने तात्काळ कोथरूड येथे जाऊन ओम अशोक थोंबरे, अजय शंकर हुलावळे, सोन्या उर्फ आदित्य रावसाहेब गागरे, साई परमेश्वर ढवळे या चार जणांना अटक केली. त्यांचे दोन साथीदार रामेश्वर उर्फ राया व रोहित रुईकर हे फरार आहेत. आरोपींकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींना राहुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी तसेच तपास पथकातील उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार फुरकान शेख, रिचर्ड गायकवाड, रमीज राजा आत्तार, प्रशांत राठोड, विशाल तनपुरे, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत, चालक अरुण मोरे यांच्या पथकाने केली.